नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पाच धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना आनंदाची बातमी. पंचवीस ऑक्टोबर शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली मोठी महत्त्वाची बातमी, शासनाच्या उदासीन धोरणाविरोधात राज्यभरातील महा ई सेवा व आधार सेवा केंद्र संचालकांनी बारा ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान तीन दिवसांच्या राज्यव्यापी संपाची घोषणा केली आहे. या काळात सर्व प्रकारच्या ई सेवा, प्रमाणपत्रे, आधार विषयक कामे तसेच शासनाच्या विविध योजनांशी संबंधित सेवा पूर्णपणे बंद राहणार आहेत. अखिल स्तरीय महा ई सेवा व आधार सेवा संघटनेतर्फे हा संप पुकारण्यात आला आहे. या आंदोलनामुळे नागरिकांना काही प्रमाणात गैरसोय होण्याची शक्यता असून संघटनेने याबाबत मनःपूर्वक दिलगिरी व्यक्त करत नागरिकांना आंदोलनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. पुढील बातमी बघा. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला आणखी एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. उत्तर पुणे जिल्ह्यातील प्रमुख नेते अतुल देशमुख हे पक्षाची साथ सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. लवकरच ते धनुष्यबाण चिन्ह हाती घेणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरत आहे. त्यामुळे शिंदे गटाची ताकद पुण्यात वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुढील बातमी बघा. फडणवीस सरकारने आता शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या वीज बिल सवलतींप्रमाणेच मच्छीमारांना वीज बिल सवलती देण्याचा निर्णय घेतला आहे. मंत्री नितेश राणे यांच्या मागणीनंतर सरकारने हा निर्णय जारी केला. मासेमारीला कृषी दर्जा मिळाल्यापासून वीज सवलत लागू करण्यात आली आहे. सरकारच्या निर्णयानुसार ही सवलत मच्छीमार, मत्स्यपालक, मत्स्य व्यापारी आणि मत्स्यपालकांना लागू होईल. सवलतीचा लाभ घेण्यासाठी प्रकल्पाची एनएफडीबीकडे नोंदणी करणे आवश्यक आहे. म्हणून वीज सवलतीचा लाभ घेण्यासाठी मच्छीमारांनी तात्काळ नोंदणी करावी. पुढील बातमी बघा. बुलढाणा जिल्ह्यात ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात पुमणी अळीने शेतकऱ्यांनी अक्षरशः धसका घेतला. सोयाबीनसह इतर खरीप पिकांवर अळीचा प्रादुर्भाव होऊन तब्बल तेरा हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. यात तेहतीस हजार पाचशे चौदा शेतकरी बाधित झाले असून प्रशासनाने चोवीस सप्टेंबर रोजी अंतिम अहवाल शासनाकडे पाठवूनही अद्याप नुकसान भरपाईबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. परिणामी बाधित शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली आहे.